नमस्कार, मी Ramesh Javir. आज जागतिक पुस्तक दिन आहे. त्यानिमित्तानं माझ्या घरी माझं स्वतःचं असं ग्रंथालय आहे. ही पुस्तके साधारणपणे 1500पर्यंत पुस्तके आहेत. काल परवा मी कविता संग्रह, कथासंग्रह, वैचारिक लेखसंग्रह, आत्मचरित्र अशी वर्गवारी केली आणि काही दिवाळी अंकसुद्धा माझ्याकडं संग्रहित आहेत. आणि हे सर्व पुस्तकं मी एक लेजर पुस्तक नोंद वहीमध्ये याची नोंद ठेवलेली आहे. तेव्हा जागतिक पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.